मुंबई महानगरपालिकेत आता घुमणार भाजपाचा खणखणीत आवाज. 89 नगरसेवकांचे सारथ्य करण्यासाठी पक्षाने एका निष्ठावान शिलेदाराची निवड केली आहे. त्यांचं नाव आहे गणेश खणकर. गटनेतेपदी त्यांची निवड झाली आहे. दहिसरमधून ठाकरे गटाच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडणारे गणेश खणकर मुंबई महानगरपालिकेत भाजपाचे गटनेते असतील. 2 फेब्रुवारीला त्यांची गटनेतेपदी निवड झाली. 1992ला बूथ प्रमुख म्हणून राजकीय प्रवास सुरू करणाऱ्या एका सामान्य कार्यकर्त्याचा हा थक्क करणारा प्रवास आहे. अभ्यासू वृत्ती, शांत स्वभाव आणि वक्तृत्वाच्या जोरावर त्यांनी स्वीकृत नगरसेवक ते पक्षाचे सरचिटणीस अशी पदं भूषवली. आता 89 नगरसेवकांची फौज घेऊन ते आशियातील सर्वात श्रीमंत महापालिकेत भाजपाची धुरा सांभाळतील. गणेश खणकर यांची गटनेतेपदी नियुक्ती झाल्याबद्दल अमित साटम, आशिष शेलार, संदीप पटेल यांसह भाजपाच्या अनेक नेत्यांनी त्यांचं अभिनंदन केलंय. आशिष शेलार यांनी भाजपाच्या शिस्तीचं पालन करणाऱ्या आणि संघटनात्मक दृष्ट्या बांधील असलेल्या एका निष्ठावान कार्यकर्त्याला मुंबई महानगरपालिकेत गटनेतेपदाची संधी दिली अशी एक्स पोस्ट केली आहे. खणकर यांची निवड करून भाजपाने एका दगडात दोन पक्षी मारले आहेत. एकीकडे निष्ठावान कार्यकर्त्यांना न्याय दिलाय, तर दुसरीकडे मुंबईच्या आगामी महापौर निवडणुकीपूर्वी एक अनुभवी आणि संयमी चेहरा समोर आणलाय. त्यातच 11 फेब्रुवारीला महापौर पदाची निवडणूक होण्याची चर्चा आहे. राजकारणात लाटा येतात आणि जातात, पण निष्ठेचा गड जो राखतो तोच खऱ्या संधीचा मानकरी ठरतो, हे भाजपाने खणकरांची निवड करून दाखवून दिलंय. आता गणेश खणकर यांची ही नियुक्ती भाजपाला सत्तेच्या सिंहासनापर्यंत सहज पोहोचवणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.